श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. पहा, उद्या तेरा जानेवारीला भोगी तर चौदा जानेवारीला मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीला किंक्रांत असे तीन दिवस सण आहेत. तर या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तसेच उद्या शाकंभरी पौर्णिमासुद्धा आहे. तर या दिवशी उपाय केल्याने आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होत असते. म्हणून या दिवशी काही उपाय करायचे आहेत. तो कोणता उपाय करायचा आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण पहा. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलाची प्रगती व्हावी, तर हा उपाय एका आईने आपल्या मुलासाठी करायचा आहे. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, नोकरीत प्रगती होत नाही, तसेच त्यांना नजर दोष होतात, मुलं चिडचिड करतात, मुलं खात पीत नाही. यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर या काळामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा नाही. हा उपाय अगदी प्रसन्न वातावरणात केला तर त्याचे फळ नक्कीच मिळते. हा उपाय करण्या अगोदर तुम्ही देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहे किंवा कणकेचा दिवा घ्यायचा आहे. कणकेचा दिवा हा इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी मानला जातो, त्यामुळे आवर्जून तुम्ही कणकेचा दिवा बनवा. एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तांदूळ घ्यायचे आहेत व त्या तांदळावर तुम्हाला हा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. त्या कणकेच्या दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. दोन वात्यांची एक जोडवात करून ठेवायची आहे. तसेच त्या दिव्यामध्ये तुम्हाला अखंड लवंग, फुलाची लवंग टाकायची आहे. तसेच एक हिरवी वेलची सुद्धा त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. थोडेसे सफेद किंवा काळे कोणते तीळ असेल ते थोडेसे चिमूटभर त्यामध्ये टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल व्हायचं आहे, दिवा व दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर त्याबरोबरच आपल्याला काही सेवा करायची आहे. यानंतर तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करायचा. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करायचं आहे. यानंतर तुम्हाला ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. या दोन्ही सेवा झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती भगवान विष्णूंना सांगायची आहे. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा यश मिळत नाही, नोकरी मिळत नाही, विवाह जुळून येत नाही किंवा नजरबाधा झालेली आहे, तुमची कोणतीही कठीण इच्छा असो ती तुम्ही विष्णूंना सांगायची आहे. सांगून झाल्यानंतर तो दिवा कमीत कमी एक तास तरी प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. तसेच तुम्हाला तुळशी मातेचीही पूजा करायची आहे. तुळशी मातेला धूप दीप लावून घ्यायचा आहे, फुल अक्षदा वाहायच्या आहेत व मनोभावे नमस्कार करायचा आहे. यानंतर ज्या मुलाला मुलाची नजरदोष काढायचा आहे सर्वप्रथम त्याला एक आसन द्यायचं आहे व त्या आसनावर बसायला सांगायचं आहे. फक्त त्याचं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पाच अखंड सुकलेला लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. खडे मीठ घ्यायचं आहे. त्यानंतर झाडूचा फड घ्यायचा आहे. झाडू हा आपल्या घरातील नकारात्मकता दूर करत असते.
व सकारात्मक वातावरण ठेवत असते. त्यानंतर थोडे खडे मीठ घ्यायचे आहे, तसेच थोडी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी तुम्ही घेऊ शकता. पिवळी मोहरी झालं, खडे मीठ झालं, ही सुद्धा आपल्या शरीरातील नकारात्मकता शोषून घेत असते. यानंतर तुम्हाला कडुलिंबाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. कडुलिंबाचा संबंध शनी आणि केतूशी आहे, म्हणूनच तुम्हाला कडुलिंबाचं पान घ्यायचं आहे. धार्मिकदृष्ट्या हे अतिशय महत्त्वाचं आहे. यामुळे अशुभ संकट दूर होत व हे सर्व हातामध्ये घेऊन तुम्हाला घड्याळाच्या दिशेने सात वेळा मुलावरून डोक्यापासून पायापासून उतरून घ्यायचे आहे व नजर उतरवत असताना बोलायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा दोष झालेला आहे, नजरबाधा जी झालेली आहे, आजारपण असेल, संकट असतील, दुःख असतील, गरिबी असेल, ते पूर्णतः दूर होऊन दे. माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊन दे. हे सर्व ओवाळून झाल्यानंतर तुम्ही हा सर्व उतारा चुलीमध्ये टाकू शकता, पण प्रत्येकाच्या घरी चुली असेलच असे नाही. अशा वेळेस मातीचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये चार पाच भीमसेन कापूर घ्यायचे आहेत, ते प्रज्वलित करायचे आहेत व त्यामध्ये या सर्व वस्तू टाकायच्या आहे. पण हे सर्व घराबाहेर करायचं आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. तर हा उपाय नक्कीच उद्या शाकंभरी पौर्णिमेला केला तर अतिउत्तम. जर त्या दिवशी जमला नाही तर तुम्ही किंक्रांत दिवशी, मकर संक्रांत दिवशी हा उतारा करू शकतात.